नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरात आपण आज बघणार आहे निकी तांबोली आणि अरबाजच्या मध्ये वाद. आता त्या अरबाज आणि निकी तांबोलीमध्ये वाद जो झालेला आहे तो तिच्या बड्डेच्या दिवशी झालेला आहे. आता तो जो वाद आहे तो अख्ख्या घरापर्यंत पसरलेला आहे. तोच वाद मिटवण्यासाठी सगळ्यात मोठा पुढाकार घेतलेला आहे त्या वर्षाताईंनी. तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल. तर मित्रांनो, टीम ए वाल्यांनी तिचा पुढाकार नाही घेतला, पण टीम बी वाल्यांनी घेतलेला आहे. आता टीम बी वाल्यामधली वर्षाताई ती निकी तांबोली त्या वर्षाताईंबद्दल एवढं घाणघाण बोलती आणि उलट असं पण ते बोललेले आहेत की टीम बीवाले त्यांच्यावरती जळतात की अरबाज आणि तिची जोडी आहे त्याच्यावरती जळतात. तर मग आता त्याच वर्षाताईंनी त्या अरबाज आणि त्या निकीची म्हणजे गळाभेट घ्या, तर हा तुझ्याविषयी काय बोलतोय, निकीला सांगितलं की अरबाज तुझ्याविषयी काय बोलतोय, त्यांच्यामधलं एक मध्यस्थी करून की त्यांचं एक गळाभेट एक झाली. आणि टीम एवाले एवढ्या मगातपासून म्हणजे बऱ्याच वेळापासून ते प्रयत्न करत होते, घनू असेल, इरिना असेल, वैभव असेल, पण त्यांना काही जमलं नाही. पण तेच वर्षाताईंना ते त्यांच्या अनुभवाच्या जोरावरती त्यांनी एक 2 मिनिटात त्यांची गळाभेट करून दिली, त्यांच्यामधला वाट मिटवला. तेच आपण तिकडे इरिना बघतोय की इरिना किती खुश झालेली दिसते, घनश्याम किती खुश झालेला दिसतोय की ते सगळ्या ताईकडे जातात, ते म्हणजे वर्षाताईंकडे जातात ते आणि बोलतात ताई वा ताई वा, म्हणजे तुम्हाला मानलं, एवढा मोठा वाद होता तो तुम्ही एकदम चुटकीत असा मिटवला. तर वर्षाताईंबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नोंदवा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.